नमस्कार. माणूस म्हणून मलाही कधीतरी कंटाळा येऊ शकतो. असाच आज खूप मला कंटाळा आलेला आणि मला आज किती प्रॉब्लेम फेस करावे लागले हे मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. तर माझ्याकडे ना फ्रीजमध्ये उकडलेली डाळ होती. त्यानंतर मी 2 दिवसापूर्वी गार्लिक ब्रेड बनवला होता, तर ह्या भांड्यामध्येच लसूण क्रश केलेला होता आणि त्यामुळे मला लसूण क्रश करायचा नव्हता. माझ्या गार्डनमधला मी कढीपत्ता काढून आणला, 2 मिरच्या स्लिट केल्या आणि टोमॅटो चिरला. का तर मला कंटाळा आला होता सगळ्याचाच. आज मला किचनकडे बघवत नव्हतं. तुम्ही म्हणाल काय हा पसाऱ्यात आज स्वयंपाक करते, पण बघा मी आज काय केलं आहे. जिरे मोहरी फोडणीला घालून घेतली, हिंग घातलं, हा जो लसूण होता क्रश केलेला ह्याच भांड्यात क्रश केलेला आणि तो मी भांडं तसंच ठेवलं होतं. आता मी या 2 मिरच्या आणि माझ्या गार्डनमधला हा कढीपत्ता देठासकटच घालते आहे आणि हा टोमॅटो, हे सर्व घालून परतवून घेणार आहे. आणि ही उकडलेली डाळ होती माझ्याकडे. परवा मी इडली चटणीची ऑर्डर केली, त्याबरोबर सांबार दिलं होतं आणि सांबारमध्ये डाळ जास्त झाली असती म्हणून मी ती काढून ठेवली होती. तर फ्रीज उघडला सहजच की काय करावं म्हणून मला डाळ दिसली, म्हटलं चला आज हीच डाळ वरण करून घेऊया फोडणीचं. तर हे मी असं परतवून घेतलं आणि आता ह्या डाळीमध्ये मी थोडंसं गरम पाणी घालायचं आहे म्हणून बाजूला करायला ठेवलं. तत्पूर्वी मी इकडे हळद घालून घेतली आहे, कारण की ही डाळ उकडताना मी हिंग हळद घातली नव्हती. नॉर्मली मी नेहमी डाळ उकडताना हिंग हळद घालते, पण सांबारसाठी मी घातली नव्हती. तर यात मी आता हे गरम झालेलं पाणी घालून घेणार आहे आणि ही डाळ चांगली मिक्स करून मी या पातेल्यामध्ये टाकणार आहे. तर झालं असं, काल आम्ही गेलो होतो बाहेर जेवायला फॅमिली, आणि ज्या हॉटेलमध्ये गेलो होतो तिकडे जरा जेवण जास्त तिखट झालं आणि मला सकाळी उठल्यापासून थोडा त्रास व्हायला लागला. त्यामुळे मला किचनमध्ये यावंसंच वाटत नव्हतं, म्हणजे असं मळमळत होतं लिटरली. तर सकाळी म्हणजे संध्याकाळी जायच्या वेळेला मला परेश म्हणाले की मला चहा करून दे, तर मी चहा केला, मीही घेतला चहा आणि दूध खूप गरम होतं म्हणून मी बाहेर ठेवले. सवयीप्रमाणे मी ओटा वगैरे पुसून सगळं आवरून गेले होते, कारण म्हटलं रात्री घरी यायला जरी उशीर झाला तरी आल्यावर डायरेक्ट झोपता येईल, या हिशोबाने मी सगळी तयारी करून गेले होते. पण माझ्या लक्षातच नाही की मी दूध गरम असलेलं बाहेरच ठेवून गेले होते. बरं, आज सकाळी उठले तर पहिले बघितलं गॅसवर तर दूध नासलेलं होतं. तिकडनं पहिले सुरुवात झाली. त्यानंतर मला असं म्हणजे पोटात हलकंसं दुखत होतं आणि मळमळत पण होतं, कारण मला एवढं तिखट सहन झालं नाही.
आता तुम्ही इथे बघू शकताय मी मीठ पण घालून घेतलं आहे. आणि मी फ्रीज उघडला तर कोथिंबीर पण अगदी एवढीशी उरली होती. लिटरली मला इतका राग येत होता ना मला स्वतःवरच की काय करते मी. आणि परेशचं काही ना काही संडे म्हटल्यावर हे आवर ते आवर, म्हणजे काही पेंडिंग कामं असतील ते करणं वगैरे असं चालू होतं. आणि मध्येच तो मला आठवण करून द्यायचा आपण किती वाजता जेवायचं आहे. मला खरं तर कंटाळा येत होता, पण मी तशीच उठून हे बघा मी लिटरली कोथिंबीरवर पण राग काढला आहे. <laughs> आणि आज मला हसायला येतं आहे एडिटिंग करताना की मी असा रागारागाने आहे, म्हणजे मला कोथिंबीर संपली म्हणून राग आला, नाही तर मी स्वयंपाकावर राग नाही काढत. पण खूप कंटाळा आला असतानाही मी हे वरण शिजवलं. आणि मग मी एक काम केलं की एक साईडला मी तांदूळही धुवून घेतले होते की हे उकळेपर्यंत मी एक साईडला मायक्रोवेव्हला भात लावायला घेतला आणि तो मी भात लावून ठेवला. हे करता करता मध्येच जाऊन मी भातही लावून घेतले. आता झालं असं, पहिलं काम म्हणजे माझं दूध नासलं होतं, कोथिंबीर नव्हती आणि मला स्वयंपाकच करायची इच्छा नव्हती. माणूस आहे हो, थकतो शेवटी. तर अजिबात इच्छा नसतानाही मी हे वरण केलं आणि तुम्हाला काय सांगू, हे एवढं टेस्टी झालं होतं. आता मी हे झाकून ठेवते आहे वरण. हे बघा, म्हणजे जरासं छान त्याचा स्वाद आतल्या आत राहील यासाठी. आता मी इथे काय करू विचार करत असताना मी आधी खरं तर ऑमलेट करणार होती, पण सकाळी नाश्त्याला पण मी त्याला ऑमलेट ब्रेडच दिलं होतं, त्याच्यामुळे मला ते ऑमलेट करायचं नव्हतं. आणि <laughs> बघू शकाल की मी अंड ठेवतानाही पडलं हे बघा, म्हणजे हे एक अजून झालं. म्हणजे काय माहिती नाही आजचा दिवस असा खराब होता की काय होतं. मी इथे ही अंडी उकडत ठेवले आणि म्हटलं आता चला अंड्याचं काहीतरी करूया. सेम टाईम मला ना जरा एक सवय आहे, टिश्यू घेऊन मी म्हणजे आधेमध्ये असं जरा गॅस पुसत असते, कारण की ते बारीक बारीक कण जे मिठाचे वगैरे पडतात ते कसं तरी वाटतं, म्हणून मला ती सवय आहे की एक टिश्यू माझ्याकडे कायम मी असं बाजूला ठेवते की थोडंसं काय करून झालं की जरा क्लीन करून घ्यायचं. तर इथे हे सगळं झालेलं आहे क्लिनिंग. आणि इथे माझ्याकडे ही जी मी अंडी उकडायला ठेवली होती तीही उकळून झालेली आहे. तुम्ही बघू शकाल एक अंडं फुटलं आहे, कारण की मी ते ठेवतानाच पडलं होतं. आणि इथे माझा भातही झाला आहे. आता आपलं वरण भात सर्व रेडी झालं आहे. मी विचार केला हा पॅन मी ऑमलेट केलं होतं, आता धुवायला नको टाकूया, त्याच्यातच मी अंडी परतवून घेते.
तर मी इथे धणे पावडर घेतली आहे, थोडा आगरी मसाला, मालवणी मसाला, लाल तिखट, हळद, मीठ, थोडी आलं लसणाची पेस्ट आणि 2-3 चमचे पाणी. हे सर्व मी मिक्स करून घेतलं. हां, हिंग बोलायला विसरले, माझ्या आवडीचं, ते तर हवंच कशातही. तर हे सर्व मी मिक्स करून घेतलं आणि एक साईडला परेशला सांगितलं जरा अंडी मला ही अशी सोलून दे. काय माहिती काय झालेलं मला मला अंडही सोलायला कंटाळा आलेला. मी त्याला म्हटलं प्लीज जरा हे करून दे. हा गरम मसाला घातला आहे आणि अगदी थोडीशी किंचितशी आलं लसणीची पेस्ट होती, अगदीच अर्धा चमचा, ती घालून घेतली आणि पाण्याने सर्व मिक्स केलं. पाणी खूप नाही घालायचं, 1-1.5-2 चमचे पाणी घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळं करेपर्यंत वाजले होते दुपारचे 1:45, 1:30 1:45 झाले होते. आणि तेवढ्यात मध्येच माझ्या मावशीचा फोन आला. मावशी म्हणजे फिशवाली मावशी, तिचा फोन आला. म्हणे अगं बाय, जरा ना माझ्याकडे जिताडी आणि कोलंबी आहे चांगली, तुला देऊ का आणून? तर मला खरं तर जीवावर आलेलं, पण पुन्हा म्हटलं ठीक आहे मी संध्याकाळी करेन. तर कसला संध्याकाळ आणि कसले काय, एक नेहमीच लाईफमध्ये आपल्या ट्विस्ट येत असतं ना, तसं त्या मावशीचा फोन आला. आता मी ही माझ्या अंड्याची खरं तर ही तयारी करून झालीच होती सर्व. हे बघा, याच्यात मी 2-3 चमचे पाणी घालते. काही नाही, अगदी इझी आहे. काहीच नसलं घरी की हे करायला खूप छान आणि खायलाही छान लागतं. अगदी साधा वरण भात आणि हे असं उकडलेली अंडी तर असं मसाला लावून फ्राय केले की खूप टेस्टी लागतात. मी म्हटलं चला आपलं हे पटापट होईल काम. कसलं काय, मानसीच्या जीवाला कधी आराम मिळाला तर मग काय हवं. हे बघा, तिने आणून दिलं जिताडं आणि कोलंबी. मी काय केलं, थोडीशी फ्रायपुरतं बाजूला काढली, बाकी सरळ उचललं पातेलं, झाकण घातलं आणि फ्रीजमध्ये ठेवून दिलं. म्हटलं माझ्यात काही बाबा ताकद नाही आज करायची. आणि हे इथे मी अंडी परतवायला घेतली. हे पहा, खूप इझी आहे आणि छान लागतो हा मसाला पण खूप छान लागतो. आणि मला खरं तर ना हे सर्व असं परतून झालं की ह्याच्यावर भरपूर कोथिंबीर घालायला हवी आहे, पण माझ्याकडे कोथिंबीरच नव्हती. काय सांगू, एवढा चिडचिड आणि रागराग होत होता ना.
त्यात मी काही पार्सल्स मागवलेत. आमचं जे म्हटल्याप्रमाणे शॉपिंग चालू आहे, तर मी काही पार्सल मागवलेत. जे ॲक्च्युली पेड केलेले आहेत ते आलेच नाही. जे माझे मी वाट बघतीये कधीपासनं चातकासारखी, ते येतच नाही आहेत. आणि जे पे केलेले नाही आहेत ते सकाळपासनं धडाधड 3 पार्सल आले. मग तर अजून माझी चिडचिड झाली, काय सकाळी उठल्यापासून नुसते पैसे <laughs> चाललेत असं वाटायला लागलं मला. आणि खरंच ज्याची मी वाट बघतीये मनापासनं ते पार्सलच येत नाही आहेत. <laughs> ही एक अजून काय म्हणतात कथा. <laughs> आणि हे सर्व होत असताना माझ्या लक्षात आलं की एक अंडं आपल्याकडनं तुटलं आहे, त्यामुळे ते काय आपल्याला फ्राय करता येणार नाही, म्हणून मग मी 3 अंडेच फ्राय करून घेतली, ते असे हाफ हाफ करून. खरं तर ही 3 अंडी पण खूप आहेत आम्हाला दोघांसाठी. आणि मला असंही आज काही खायची इच्छाच नव्हती, मी सकाळपासून नाश्ता पण केला नाही. पण मला किचनमध्ये आल्यावरच कसं तरी होत होतं, म्हणजे अक्षरशः मळमळत होतं, इतकं मला तिखटाचा त्रास झाला. मी तशी खूप तिखट नाही खात, त्याच्यामुळे मला मे बी तो त्रास झाला. आता हा जो मसाला आहे राहिलेला हा वरून पण लावून घ्यायचा आहे. तर माणसाने कधी आजारी पडावं की नाही पडावं, कधी आराम करावा की नाही करावा. आणि खरं सांगू, आज संडे असून पण मी माझ्या नवऱ्याला चपातीसुद्धा केली नाही, कारण मला अजिबात इच्छाच नव्हती करायची. तरी पण मी म्हटलं चल आपण पहिलं वरण करून घेऊ. मग थोडीशी हिंमत केली, अंडी उकडायला ठेवली आणि हे अंड्याचा विचार केला की अंडा मसाला करून देऊ. ते होतंय नाही, एक साईडला भात लावतच होते, मावशीचा फोन आला. मग म्हटलं चल आता एवढं केलंच आहे तर जिताडे फ्राय करू. असं करता करता माझा ऑलमोस्ट चपाती सोडून सगळाच स्वयंपाक झाला. म्हणतात ना, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, तशी काल अवस्था झाली माझी. म्हणजे उठा आणि करा. तुम्हाला पण येतो ना कधीतरी कंटाळा, मग काय करता तुम्ही मला नक्की कळवा. किंवा कंटाळा आल्यावर असे शॉर्टकट्स मारता का?
पण हा शॉर्टकट होता जो मारलेला तो टेस्टी झाला होता. <laughs> म्हणजे मी भले शॉर्टकट मारला, पण मी म्हटल्याप्रमाणे मी कधीच अन्नावर राग काढत नाही, कारण माझ्या सतत जेवण काहीही असो बनवताना नामस्मरण सतत मनात चालू असतं, त्यामुळे कदाचित स्वयंपाकालाही रंगत चढते. हे बघा, आता ही अंडी आपली तयार झालेली आहेत. अंडी काय उकडलेली आहे, त्यामुळे आपल्याला जास्त शिजवायची नाही, फक्त हा मसाला आपल्याला थोडा कच्चट राहायला नको म्हणून थोडं करून घ्यायचं आहे. आता मी इथे जिताडं बनवत असताना माझ्या लक्षात नाही आलं, पूर्ण कॅमेरा आला नाही आहे, तरी पण मी तुम्हाला सांगते. यात मी आगरी मसाला घालून घेतला, थोडंसं तिखट घातलं, हळद घातली, मीठ घालून घेतलं आहे आणि अगदी अर्धा एक चमचा धणे पावडर घातली. चिंच, अनायसे चिंच ही भिजलेली फ्रीजमध्ये होती, म्हणजे तेही कष्ट घेतले नाही. त्यात फक्त गरम पाणी ओतलं आणि त्याचा कोळ काढून ह्याच्यामध्ये मिक्स केला. मजा म्हणजे परवा काहीतरी करायचं होतं मला, I think fish बनवायचं होते आणि मी भरपूर लसूण सोलून ठेवलेला, तर मला आज लसूणही सोलावा लागला नाही. मी लसूण पण होता तोच ठेचून फिशला लावला. आणि आता मी ही अंडी सर्व काढून घेणार आहे आणि याच तव्यामध्ये पुन्हा आपली फिश फ्राय करणार आहे, कारण हा मसाला त्याला लागला तर चालणार आहे. तर यात मी आता तेल घालून घेतलं आहे आणि ठेचलेला लसूण घातला आहे. तुम्हाला आत्तापर्यंत लक्षात आलं असेल, मी फिश फ्राय करताना नेहमीच लसूण ठेचून घालते. ती आता मला खरं तर सवयच लागली आहे, कारण माझ्या मुलांना आणि माझ्या नवऱ्याला यातला जो लसूण असतो तो खायला फार आवडतो. तर हा लसूण जरा परतवून घेऊया आणि त्याच्यावर अगदी 3-4 मी ह्या तुकड्या जिताड्याच्या घातलेल्या आहेत. जिताडं फिश हे खायला खूपच टेस्टी असतं.
अतिशय टेस्टी आणि तसं महाग असतं हे फिश. हे पहा, तिने मावशीने आमच्या तुकड्या इतक्या छान करून आणल्यात, त्याच्यामुळे त्या तळायला मला असं खूप धुवत बसायला वगैरे मेहनत नाही करावी लागली, नशीब ते. आणि जे मेहनतीचं काम होतं ते मी सरळ उचलून फ्रीजमध्ये ठेवून दिलं. बघू बुधवारी म्हटलं, किंवा संध्याकाळी करायचा प्लॅन होता, पण संध्याकाळी काय करावं लागलं नाही मला. हा सगळा मी आता व्यवस्थित मसाला राहिलेला त्याला लावून घेते. एवढ्याच मी तुकड्या तळल्या. आता हे होईपर्यंत एक साईडला मी परेशसाठी ताटही वाढायला घेणार आहे. ही फिश तळायला काय जास्त वेळ लागणार नाही आहे. माझं ताट वाढून होईपर्यंत लिटरली ही फ्राय होईल. आता मी इथे ही 2-3 अंड्याचे पीस वाढून घेते. बाजूलाच गरम गरम भात वाढणार आहे. आज आपल्याकडे चपाती तर नाही आहे, मग भातच. मला तर खरं सांगू, एवढं पण मी स्वयंपाक करेन की नाही आज वाटलं नव्हतं, पण तरीही मी केलं. सो आज माझीच पाठ मी थोपटणार आहे की इच्छा नसतानाही मी एवढा स्वयंपाक केला आहे. तर आता इथे फिशही फ्राय करून झालेला आहे. आणि आता मी इथे वरण वाढून घेते. तोपर्यंत आपली दुसरी बाजूही तळून होईल. मी तर जरासं तेल अजून घातलं. हे पहा, आणि खरं सांगते वरण इतकं टेस्टी झालं होतं, कारण त्याच्यात क्रश केलेला लसूण मी फोडणीला पण घातलं होतं आणि आजूबाजूला जे उरलं होतं त्याला लागलेलं त्यात मी पाणी घालून अजून तेही घालून घेतलं. थोडं कढीपत्त्याचं देठ पडलं म्हणून मी ते बाजूला काढलं.
आणि शक्यतो मी कढीपत्ता माझा जो घरचा आहे तो तोडला की मी देठासकटच स्वच्छ धुवून तो घालते फोडणीला, म्हणजे मग त्याची टेस्ट खूप छान येते. आता इथे मी या दोन तुकड्या याला देते. हे पहा, झालेले आहेत तयार. व्यवस्थित तयार झालेल्या आहेत. तर काय वाटतं तुम्हाला, मी कंटाळा आलेला असतानाही, बरं नसतानाही मी जी केलेली थाळी आहे ती तुम्हाला कशी वाटली मला कळवा त्याबद्दल, की बाबा मी करू शकले का व्यवस्थित. आता बघायला गेलं तर खूप वाजले आहेत. हे पहा, 3:15 झालेले आहेत. आमचा मुळात आज नाश्ताच 11, 11:30ला झाला होता. आमचा म्हणजे परेशचा, मी नाश्ता नाही केला. तर ही थाळी कशी वाटली सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब बनताय बॉस.